नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज बनवूयात छोलेची अतिशय टेस्टी रेसिपी, ती म्हणजे चिकर छोले. ही रेसिपी अतिशय बनवायला सोपी आहे. नाव जरी थोडंसं वेगळं वाटत असलं तरी काही वेगळं नाही, फक्त बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. पद्धत बदलली की प्रत्येक रेसिपीची चव बदलते. या एका छोट्याशा बदलामुळे ही रेसिपी अतिशय टेस्टी होते. यासाठी रात्रभर भिजवलेले छोले एका कुकरमध्ये घ्यायचे आणि त्याबरोबर घालायचा एक मीडियम आकाराचा बटाटा, त्याचबरोबर मीठ घालायचं आणि ह्या दोन्ही गोष्टी छानपैकी शिजवून घ्यायच्यात. आता इथे मी कुकरच्या चार शिट्ट्या करून घेणार आहे, कारण छोले आपल्याला पूर्णपणे गाळ शिजवून घ्यायच्यात. आता छोले शिजत आहेत तोपर्यंत आलं, लसूण आणि हिरवी मिरची ह्यांचं एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं. आता तुम्हाला वाटेल यात मी बटाटा अख्खा का घातलाय, तो का घातलाय हे देखील पुढे सांगते. चला आता हे वाटण छानपैकी वाटून झालंय, छोले देखील आपले शिजलेत, कुकर चांगला थंड झालाय. आता झाकण काढून घेऊयात आणि पुढची कृती बघूयात. चला आता छोले मस्तपैकी शिजलेत, बटाटाही छान शिजला गेलाय, तरी पण छोले एकदा चेक करून बघूयात. तुम्ही बघू शकता किती सहजपणे तो दबला गेला, अगदी परफेक्ट असा हा छोला शिजलाय. आता हा बटाटा आणि छोले ह्यांचं एक छोटंसं आपण वाटण तयार करणार आहोत. अगदी एक पळीभर छोले घ्यायचे आणि त्यानंतर हा बटाटा घ्यायचा. जर तुम्ही जास्त लोकांसाठी जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर बटाट्याची क्वांटिटी छोल्यांबरोबर वाढवू शकता. आता छोले बटाटा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतल्यानंतर यामध्ये तीन चमचे दही घालायचे, थोडंसं छोल्यांचं पाणीही घालायचे. या वाटणामुळे अप्रतिम अशी टेस्ट आपल्या छोल्यांना येते. चला आता हे सगळं आपण एकदा मिक्सरला छानपैकी पेस्ट करून घेणार आहोत. तुम्ही जर कधी या पद्धतीने छोलेची भाजी केली नसेल तर एकदा नक्की करून बघा, तुम्ही पुन्हा पुन्हा याच पद्धतीने भाजी करचाल याची मी गॅरंटी देते. चला अगदी स्मूथ अशी याची पेस्ट तयार करून घेतली. छोले शिजलेले आहेत, बटाटे शिजले आहेत, त्यामुळे त्याची पेस्ट सहजपणे होते आणि दह्याबरोबर हे मिक्स केल्यामुळे दह्या दही देखील छोले आणि बटाट्यामध्ये छानपैकी एकजीव होऊन जातं. चला आता घेऊयात फोडणी करायला. कढई गरम केली, कढईमध्ये तेल घातले, साधारण चार ते पाच चमचे तेल घालायचं. तेलावरती आलं, लसूण, हिरवी मिरची हे जे मिक्सरला बारीक करून घेतलं होतं ते सुरुवातीला घालायचे. ते छानपैकी परतवून घ्यायचं. आलं लसणाचा पूर्ण कच्चापणा घालून घ्यायचा. त्याचबरोबर त्यामध्ये घालायचा एक बारीक चिरलेला कांदा. आता कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा आहे. चिमूटभर मीठ घालून कांदा छानपैकी परतवून घ्यायचा. याआधी देखील मी छोलेच्या बऱ्याच रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्यात, त्या देखील चॅनलवर जाऊन एकदा नक्की चेक करा, त्या देखील खूप टेस्टी आहेत. चला आता कांदा छानपैकी आलं लसूण आणि मिरचीबरोबर परतला गेला की यामध्ये हे जे वाटण आपण केलं होतं, जी पेस्ट आपण केली होती ती घालून घेऊयात. या पेस्टमुळे भाजीला एक रिचनेस येतो, थिकनेस येतो आणि त्याचबरोबर चवही छान येते. त्यामुळे आवर्जून तुम्ही हे वाटण घाला. यामध्ये टोमॅटोची पेस्ट किंवा दुसरं काहीही घालायची गरज नाही. चला आता हे वाटण आपण अगदी तेल सुटेपर्यंत छानपैकी परतवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय तेल सुटायला छान सुरुवात झाली आहे. दही घातले त्यामुळे अगदी सहजपणे त्याला तेल सुटतं.
छान तेल सुटायला लागेपर्यंत परतायचं आणि त्यानंतर एक अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर आणि पाव चमचा हळद घालायची. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर एक चमचा गरम मसालाही घातला आहे. आता हे सगळे मसाले छानपैकी यामध्ये परतवून घ्यायचे. अगदी मीडियम गॅस आचेवरती आपल्याला हा मसाला छान परतवून घ्यायचा आहे. अतिशय टेस्टी आणि चमचमीत अशी ही छोल्यांची भाजी तयार होते. तुम्ही बघू शकताय असा मसाला तयार झाला आहे, असं वाटतंय जसं काही काही कांदा, खोबरं, टोमॅटो ह्याचं छान वाटणच आपण यामध्ये घातलंय, अशा पद्धतीने हा दिसतोय. आणि कढईला जरी थोडा मसाला लागला तरी काही काळजी करायचं कारण नाही, पाणी घातल्याबरोबर कढईचा संपूर्ण मसाला निघून जातो. चला मसाला छान परतला गेला की यामध्ये शिजवलेले छोले आणि पाणी घालून घ्यायचं आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता आपण सुरुवातीला मीठ घातलं होतं छोले शिजवताना, त्यामुळे आत्ता मीठ चवीप्रमाणे आणि बेताने घाला. मीठ घालून झालं की त्यामध्ये घालायचं परत कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे देखील खूप सुंदर असा फ्लेवर आपल्या ग्रेव्हीला येणार आहे. आता कसुरी मेथी घातल्यानंतर छान मिक्स करायचे. त्याचबरोबर कोथिंबीरही घालायची, भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचे. आता या भाजीला तर तरी येत नाही, कारण आपण जे वाटण घातले त्यामुळे लालसर अशी तरी येणार नाही आहे. यासाठी आपण वरून छान असा तडका घालणार आहोत. हा तडका अगदी ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी अशीच ही भाजी खूप छान लागते. चला भाजी छानपैकी उकळून घेतली आहे, थोडीशी दाटसरही करून घेतली. तुम्ही बघू शकताय किती सुंदर असा दाटसरपणा याला आलाय. अगदी एखाद्या हॉटेलच्या ढाब्याच्या भाजीला देखील मागे सारेल अशी आपली छोलेची भाजी झटपट अशी तयार होते. जास्त वेळही लागत नाही आणि जास्त काही पदार्थही लागत नाहीत. चला मस्त असा वास येतोय. आता ही भाजी मी सर्व करून घेते. चपाती, रोटी, भात या कशाही सोबत तुम्ही ही भाजी आरामात खाऊ शकता. तर बाउलमध्ये सर्व केल्यानंतर सगळ्यात शेवटी तडका करण्यासाठी पॅनमध्ये तेल गरम केले. तेलावरती हिरवी मिरची उभी कट करून घेतली आणि आलं देखील छान उभ्या आकारामध्ये कट करून घेतले. गॅस बंद केलाय, तेल आपलं छान कडकडीत गरम आहे. त्याच वेळेला यामध्ये घालायचं एक साधारण अर्धा चमचा लाल तिखट, फक्त रंगापुरतं. हिरवी मिरची, आलं आणि लाल तिखट याच्यामुळे खूप छान असा फ्लेवर आपल्या तडक्याला आलेला आहे. चला आता हा कडकडीत असा गरम तडका आपल्या भाजीवरती घालून घ्यायचा आणि मस्तपैकी ही भाजी सर्व करून घ्यायची. चला अगदी झटपट अशी आपली चिक्कर छोलेची रेसिपी तयार झाली आहे. नेहमीच्या भाज्यांपेक्षा काहीतरी वेगळी भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे देखील मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या शुभज्योत रेसिपी चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि हो, इंस्टाग्रामवरही आपल्या शुभज्योत रेसिपी या चॅनलला लगेच फॉलो करा, कारण तिथेही नवनवीन रेसिपी नेहमी येत असतात. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.